हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे गुलाबजामुन. तर हे गुलाबजामुन मी बनवलेले आहेत बटाट्यापासून. तर बघू शकता किती छान असे झालेले आहे. तर लगेच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत बघा. तर कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर बटाटे मॅश करून घ्यायचेत, म्हणजे चिकट नाही होणार. तर एकदम छान असं मॅश करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जसं सारण करतो गुलाबजामुनचं तसं करणार आहोत. त्या मिल्क पावडर जेवढं बसेल तेवढं असं घट्टसर पीठ करून घ्यायचं त्याचं. तर थोडं थोडं मिल्क पावडर टाकून आपण जसं गुलाबजामुनचं पीठ करतो तसं करून घ्यायचं. मी अजून थोडं घेतले. तर 1 ते 2 वाटी इतकं पीठ लागतं मिल्क पावडरचं सारण. आणि त्यानंतर थोडंसं त्याला तुपाचा हात लावून परत थोडंसं मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा गुलाबजामुन बनवू आपण ते हाताला चिटकायला नको आणि पीठ असं एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे त्याचं. आता त्याचे एकसारखे एकाच आकाराचे आपल्याला गुलाबजामुन बनवून घ्यायचे. तूप टाकल्याच्या नंतर थोडंसं मळून मळून घ्यायचं, म्हणजे सॉफ्ट होतं सारण. तर एकदम छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आता याचे आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. आपण जसे गुलाबजामुन बनवतो सेम त्याच्या तसेच होतात, थोडंसं चवीमध्ये फरक पडतो. आणि थोडंसं हवा असेल तर चुटकीभर सोडा टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये आणि विलायची पावडरसुद्धा. तर बरंच मग कमेंट येतात की उपवासाला हे चालत नाही सोडा वगैरे, त्यामुळे मी नाही टाकलेला आहे. तर तुम्ही थोडंसं चुटकीभर याच्यामध्ये सोडासुद्धा टाकू शकता आणि विलायची पावडर. आता पाक करून घेऊया. गुलाबजामुन मी बनवून घेतलेले आहेत. तर एक तारी पाक करायचा आहे. साखर घेतली आहे, त्यानंतर पाणी टाकत आहे. तर चांगलं खळखळून उकळून एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आपला पाक बनवून रेडी झालेला आहे. त्याला थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण गुलाबजामुन तळून घेऊया. तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळून घ्या. तर गुलाबजामुन मी सर्व बनवून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. सुरुवातीला गॅस एकदम फुल गॅस करून चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग नंतर मीडियम करायचं आहे आणि मग एकदम सोनेरी असे होतील, असे गोल्डन असे तळून घ्यायचे. आणि टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, थोडं वेळ थांबायचं आणि मग गोल गोल फिरवायचे, म्हणजे सगळ्या बाजूनं व्यवस्थित गोल्डन होतात. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असे बनलेले आहेत. आता याला आपण काढून घेऊया. तर अशाच प्रकारे सर्व गुलाबजामुन केलेले मी तळून घेतलेले आहेत.
आणि आपला पाक तर रेडी झालेलाच आहे. आता आपण पाकामध्ये यांना टाकून घेऊया. पाक एकदम थंड पण नाही झालेला, थोडासा हलकासा गरम आहे. आता त्यामध्ये आपण गुलाबजामुन टाकून घेऊया आणि एखादा घंटा तरी त्याच्यामध्ये छान भिजायला ठेवा. तर सर्व टाकून ठेवलेत आणि थोडंसं आपण त्याला मिक्स करूया आणि 1-2 घंटा भिजायला ठेवूया आणि मग नंतर त्याला बघूयात. एकदम सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यामध्ये एकदम छान असे गुलाबजामुन झालेले आहेत बघा. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आतमध्ये पण पाक गेलेला आहे, एकदम छान असे सॉफ्ट बनलेले आहेत. तर ह्या एकादशीला नक्कीच करून बघा उपवासाचे गुलाबजामुन. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.